जळगाव सारख्या संतांच्या भूमीत वारकरी भवन होत आहे. अशा या जिल्हास्तरीय वारकरी भवनाला निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तारीख 5 मार्च रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या वारकरी भवनाचं भूमिपूजन खेडी जळगाव इथं करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. या भूमिपूजन सोहळ्यास ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, खासदार उन्मेष पाटील, खासदार रक्षा खडसे, आमदार राजूमामा भोळे, आमदार किशोरआप्पा पाटील, आमदार चिमणराव पाटील, आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित ह.भ.प.गजानन महाराज वरसाडेकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, आज आपल्याला इथे आल्यावर वारकरी संप्रदाय भेटला आणि मनाला खूप आनंद झाला. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या वारकरी भवनाचं भूमिपूजन होत आहे. या कामी ज्यांचे ज्यांचे हात लागले त्यांचे आभार आणि ज्यांचे लागणार आहेत या सर्वांना च्या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा देतो. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी विकास कामांसोबत अनेक प्रकल्प जिल्ह्यात आणले आहेत, परंतु यात सर्वात महत्त्वाचे असे वारकरी भवन बांधण्याचा त्यांचा निर्णय अत्यंत चांगला असल्याचं सांगून प्रत्येक जिल्ह्यात वारकरी भवन बांधावं असं त्यांनी यावेळी सांगितलं. ते पुढे म्हणाले की, आपल्या राज्यात वारकरी संप्रदाय खूप मोठा आहे. तो गावोगावी अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून, त्यातील कीर्तनाच्या माध्यमातून अतिशय दुर्गम भागात देखील पांडुरंगाचं नामस्मरण करून मोठ्या प्रमाणात समाज प्रबोधनाचं काम तसंच जनजागृतीचं काम करीत आहे. पंढरपूरचा विकास होत असताना राज्यातील जेवढी तीर्थक्षेत्र आहेत त्या सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास करण्याचं शासनानं ठरवलंय. विशेष म्हणजे राज्यातील ब वर्ग तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी राज्य सरकारनं अर्थसंकल्पामध्ये 2,500 कोटींची तरतूद केली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. प्रस्तावित जिल्ह्यातील वारकरी भवन 55 एकरांच्या भूखंडावर होणार असून त्याला 6 कोटी 6 लाख एवढा निधी अपेक्षित आहे. इथले वारकरी भवन इतर जिल्ह्यांसाठी मार्गदर्शक प्रकल्प ठरणार आहेत. या वारकरी भवनास जिल्हा वार्षिक नियोजनाच्या योजनेच्या नाविन्यपूर्ण योजनेतून 6 कोटी 6 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. एकूण बांधकाम 1810.38 चौरस मीटर, तळमजला, टप्पा 1 वारकरी भवन. पहिल्या टप्प्यात सभामंडप व भक्तनिवास इमारत, मुख्य इमारत प्रस्तावित आहे.